बुधवारचा उपवास कोणी करावा? तर बुधवारचा उपवास ज्यांना अभ्यासात प्रगती होत नाहीये, ज्यांना नोकरी करून सगळं करून सुद्धा पैसा येत नाहीये, त्यांनी हा उपवास करावा. शिवाय बुध हा बुद्धीचा कारक असल्यामुळे बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी जे लोक व्यवहारिक काम करत असतात, किंबहुना एजन्सी करत असतात, पत्रव्यवहारांचा त्यांचा व्यापार असतो, कुरिअरवाले असतात, स्टेशनरीचा बिझनेस जे करतात, त्यांनी अवश्य बुधवारचा उपवास करावा. आपल्या मुलाचं लक्ष अभ्यासात लागण्यासाठी, किंबहुना कधी कधी असं होतं की लहान मुलंही चपळ नसतात, लवकर त्यांना कळत नाही, म्हणजे त्यांच्या बुद्धीची वाढ व्हायला उशीर होत असतो. अशा मातांनी जरूर बुधवारचा उपवास करावा. बुधवार हा बुधग्रहाचा कारक असला तरी तो विठ्ठलाला समर्पित आहे, विष्णू भगवंताला समर्पित आहे आणि देवांचे देव गुरु जे बृहस्पती आहेत त्यांच्यासाठी समर्पित आहे. त्यामुळे बृहस्पती हे सगळ्यांना विद्या देणारे असल्यामुळे विद्या संपादन करण्यासाठी, मग ती कुठलीही असू दे, शालेय विद्या असू दे, शालेय विद्येनंतर तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन करायची, एक वेगळ्या प्रकारची परीक्षा द्यायची आहे, स्पर्धात्मक परीक्षा द्यायची आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा बुधवारचा उपवास हा अतिशय उपयुक्त आहे. जे M P S C, U P S C या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तर खास हा उपाय निश्चित फळ देणार आहे. पैसा, विद्या, धन, बुद्धी, भक्ती या सगळ्यांसाठी उपयुक्त असलेला बुधवारचा उपवास तुम्ही जरूर करा.